आम्हाला हे घरकुलं मिळाले. आम्ही या घरकुलावाल्यांना अजून जे सिमेंट आणलं त्यांना सुद्धा पैसे दिलेले नाहीत. आणि आता जर आमचे घरकुलं पाडले, आम्हाला इकडं पूर्व कुठं जागा नाही तर मग आम्ही कुठं जायचं? आम्ही लोकांनी कुठल्या पद्धतीने राहायचं? समजा मी जर समजा मेले तर माझ्या विधवा मुलींनी, टाकून दिलेल्या मुलींनी कुठं राहायचं?
अहमदनगरच्या प्रशासनाला हा प्रश्न विचारलाय सुभद्रा ससाने यांनी. तिसगावच्या या गायरानात गेल्या दोन दशकांपासून अधिक काळ ही गोरगरीब कुटुंब राहत आहेत. तब्बल सदुसष्ट घरकुलांची येथे नोंद असून त्यांना पाणी पुरवठा, स्मशानभूमी, वीज पुरवठा, शाळा, सरकारी दवाखाना अशा सोयी सुविधा देण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे यामध्ये बहुतांश भूमिहीन, निराधार आणि मागासवर्गीय कुटुंब आहेत.
आम्हाला तिसगावमध्ये कुठेही माझ्या नावावर एक गुंठाभर सुद्धा जागा नाही. जर हे अतिक्रमण काढलं तर आता पावसाळा सुरू झालेला आहे, पावसा पाण्याचे दिवस आहेत, आम्ही आमच्या लेकरा बाळांना घेऊन कुठं जायचं, कुठं राहायचं, काय खायचं, या गोष्टीचा विचार शासनाने करावा आणि नंतरच आम्हाला अतिक्रमण काढा असं म्हणावे. नाही तर मग आमची नाही काय ना पर्याय व्यवस्था कुठंतरी करावी, मगच आम्हाला सांगावं की तुम्ही तुमचं अतिक्रमण काढून घ्या.
धक्कादायक म्हणजे या कुटुंबाला हे घर सोडण्यासाठी ज्या प्रशासनाने नोटीस पाठवलेली आहे त्याच प्रशासनाच्या पुढाकाराने ही घरकुले उभी राहिली आहेत.
आम्हाला जागाच नाही आहे, जागा नव्हती म्हणून आम्हाला इथं शासनाने घरकुल दिलेलं आहे. आणि बी डी ओनी आखून दिलं, आखायला आले, जागा मोजून दिली बी डी ओनी, पा पाया खोदलेले प फोटो काढून नेले, नंतर गट बांधलेले फोटो काढून नेले, नंतर भिंती चढवलेले फोटो काढून नेले, नंतर चौकटी बसवलेले फोटो काढून नेले, नंतर पत्रे टाकलेले फोटो काढून नेले, नंतर प्लास्टर झाल्यावर फोटो काढून नेले. म्हणजे असे आमचे बरेचसे फोटो त्यांनी त्यांच्याकडे पुरावे म्हणून नेलेले आहेत.
आम्ही माननीय न्यायालयाच्या आदेशाचा सन्मान करतो, परंतु गोरगरीब, विधवा, निराधार, अपंग कुटुंब राहत असलेल्या या जागेचा वास्तवदर्शी अहवाल प्रशासनाने माननीय कोर्टात सादर करावा अशी मागणी केली जात आहे.
आमची स्थानिक प्रशासनाकडून हीच मागणी आहे का त्यांनी या ठिकाणी गट क्रमांक दोनशे शहाण्णव मध्ये जी वर्गवारी त्यांनी करायला पाहिजे होती का व्यवस्थित त्या ठिकाणी व्यावसायिकचे अतिक्रमण एवढे आहेत, या ठिकाणी विधवाचे जे आहे घरकुल एवढे आहेत, या ठिकाणी भूमी लोकांचे घरकुल एवढे आहेत, तर अशी एक वर्गवारी करून त्यांनी जो प्रकरण आहे, हे जे मॅटर आहे, तर हा रिपोर्ट त्यांनी व्यवस्थित जे आहे ते मान्य हायकोर्टाला त्यांच्याकडून सबमिट करावा, जेणेकरून मान्य हायकोर्टाला या ठिकाणी जे आहे तर त्या ठिकाणी न्याय देण्यास एक व्यवस्थितपणे त्या ठिकाणी त्यांना जो आहे तो भूमिहीनांच्या बाबतीत, घरकुलाच्या बाबतीत न्याय त्यांना घेण्यात येईल. कारण मान्य हायकोर्ट हे चार भिंतीत बसलेलं असतं, ते ग्राउंड लेवल येऊन जे येऊन आहे तर ते वैयक्तिक पाहणी करू शकत नाही. म्हणून हे शासकीय लोक जे आहे ग्राउंड लेवल येऊ ग्राउंड लेवलवर येऊन यांनी जे आहे व्यवस्थितपणे याची चौकशी करावी. इतके घरकुल शासनाने दिलेले आहेत, इतके घरकुल रमाईमधून आहेत, इतके घरकुल पंतप्रधान आवास योजनेमधून आहे, अशी त्यांनी व्यवस्थित मांडणी जी आहे शासनाने कोर्टाला द्यावी, आमची ही जी प्रशासनाकडून अपेक्षा आहे.
प्रशासन न्यायालयाच्या ज्या निर्णयाचा संदर्भ देऊन ही अतिक्रमणे हटवण्यासाठी नोटीस पाठवत आहे, त्या सर्वोच्च न्यायालय तसेच उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा अर्थ जाणून घेऊया ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि गायरानाचे अभ्यासक ॲडव्होकेट विलास लोखंडे यांच्याकडून.
दोन हजार अकरा साली ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने जगपाल सिंग व इतर विरुद्ध पंजाब व इतर राज्य असा एक अतिक्रमण निष्कासनाच्या अनुषंगाने एक न्यायनिर्णय दिला. त्या जगपाल सिंग विरुद्ध पंजाब व इतर राज्य निकालाचा जर आपण बारकाईने अवलोकन केलं तर जस्टिस मार्कंडेय काटजू आणि जस्टिस ज्ञान सुधा मिश्रा यांना ज्या बाबी अभिप्रेत आहेत त्या समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्या निर्णय निर्णयाचा पॅरा पाहिला जर पाहिला तर त्यामध्ये स्पष्ट आहे, धनदांडग्यांनी, गुंडांनी, श्रीमंतांनी आर्थिक बळावर मसल्स पॉवरच्या आधारे प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून व्यावसायिक दृष्टीने जर अतिक्रमण केले असेल, ते अतिक्रमण कितीही जुने असेल किंवा कितीही खर्चिक असेल तर ते अतिक्रमण निष्कासित करावे. माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आणि महसूल मंत्री साहेबांना नम्रपणे निवेदन आहे की अतिक्रमण दोन प्रकारचं येतं, एक बिगर शेती आणि एक शेती. ऑनरेबल सुप्रीम कोर्टचा जो निर्णय आहे तो बिगर शेतीच्या अनुषंगाने आहे, कारण त्यामध्ये जो शब्द नमूद केलेला आहे कितीही जुने आणि कितीही खर्चिक, त्या शब्दाचा जर विचार केला तर ज्यांनी बिगर शेती अतिक्रमण केले आहेत, मग ते हॉटेल्स असतील, मॉल्स असतील किंवा मग क्लब असतील किंवा अपार्टमेंट असतील किंवा फ्लॅट्स असतील, हे व्यावसायिक दृष्टीने जर केले असतील ते कितीही जुने आणि खर्चिक असले तर ते निष्कासन करावे. परंतु दोन हजार अकराच्या नंतर त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन होऊन महाराष्ट्रामध्ये ज्या भूमिहीन शेतमजूर मजूर आदिवासी मागासवर्गीय ज्यांना विशेषतः घटनात्मक अधिकार आणि संरक्षण आहे, अशा लोकांनी ज्या गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून शासकीय पडजमिनी अतिक्रमित केले अतिक्रमित केलेल्या आहेत, वहितीत आणलेल्या आहेत, मशागती केलेल्या आहेत, ज्याद्वारे त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ आणि उदरनिर्वाह भागतो, केवळ आणि केवळ असे अतिक्रमण काढण्याचा महसूल प्रशासन भेदाभेदीचा सपाटा लावलेला आहे. नुकताच मुंबई उच्च न्यायालयाचा सुमोटो पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दोन ऑब्लिक दोन हजार बावीस हा न्यायनिर्णय आला आणि मराठवाड्यामध्ये पुन्हा एक अतिक्रमण निष्कासनाच्या नावाखाली वादळ पेटलं. माझी या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आणि महसूल मंत्री साहेबांना विनंती आहे, ऑनरेबल सुप्रीम कोर्ट असेल किंवा ऑनरेबल हायकोर्ट मुंबई असेल, यांचा जो न्याय निर्णय आहे आणि त्यांचा जो मूळ उद्देश आहे की श्रीमंतांच्या, गुंडांच्या, राजकारण्यांच्या ज्यांनी व्यावसायिक दृष्टीने अतिक्रमण केले आहे ते निष्कासन करावं, परंतु महसूल प्रशासन कुठल्याही श्रीमंताच्या, राजकारण्याच्या, गुंडाच्या अतिक्रमणाला हात न लावता किंवा सपशेल बगल देऊन जी मंडळी गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून पडजमिनी वहिती करून उदरनिर्वाहाचं साधन करून जगत आहे त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे.
Ahmadnagar जिल्ह्याच्या प्रशासनाने ऐन पावसाळ्याच्या तोंडावर या गोरगरिबाच्या घराला धक्का न लावता गायरानासंदर्भातील तरतुदींचा खरा अर्थ समजून घेऊन त्याचा लाभ या गोरगरीब कुटुंबांना मिळवून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.